नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज आहे उज्जैनमधला आमचा दुसरा दिवस. आता आम्ही लोक कालभैरव म्हणजे एक अशी एक कार म्हणजे टॅक्सी किंवा असं काहीतरी बोलू शकतो. आम्ही इथे एक मॅजिक केले आहे, म्हणजे पर पर्सन दीडशे रुपये. तो सहा मंदिरं फिरवणार आहे. ते आता माहिती नाही कोणते, पण कालभैरव तर एक फिक्स आहे. तर स्टार्टिंग आम्ही तिकडनंच करणार आहेत. बघूया आता. आज चांगलं दिसतं थोडा मी. या मित्रांनो, आज पण पोह्याचाच नाश्ता, कारण की इकडे हा खूप फेमस आहे. हा इथे कांदा नाही भेटत, गप खा. आणि बाकीचे सगळे तिकडे आहेत. आम्हाला खूप भूक लागल्या म्हणून आम्ही ऍक्च्युली इकडे आलोय. आमच्या दोन्ही टॅक्सी आलेल्या आहेत. बस.
अरे आता प्रवास कुठे ऍडजस्ट करायचं काय होईल माहितीये, चार लोकांना सेपरेट गाडी करावं लागेल.
आता आम्ही महर्षि सांदीपनी आश्रम मध्ये आलोय. कोंडेश्वर महादेव मंदिर, कृष्ण पाठशाळा. सॉरी,
आणि बघ खाली. तर मित्रांनो, नाव दिसतंय मला.
शंकराचं चित्र काढलं एकदम मस्त.
आणि इथं हवनासाठी.
सर्वेश्वर महादेव. ओके, सगळे आहे तिथे. हाय हाय हाय.
तर गाईस, आम्ही जाणार आहोत काल. अरे ऐक ऐक, तर गाईस, आम्ही चाललो आहे.
चौसष्ट कलाओं की दिग्या श्रीकृष्णाची, म्हणजे हे सगळं तिकडे ना श्रीकृष्णाची चौसष्ट कला आहेत, म्हणजे ज्यांना काय काय येतं ते सगळं इथे फ्रेम्स लावलेत. आता आम्ही महर्षी संदीप सांदीपनी आश्रम बघितला. त्या आश्रमात अ, भगवान श्रीकृष्ण, सुदामा या लोकांनी जे शिक्षण घेतलेलं, ज्या विद्या शिकलेल्या ते सगळं होतं. त्यात त्याची इन्फॉर्मेशन होती.
महाकाल का नाम लेने से यात्रा मंगल होती है। इनका जो जन्म हुआ है भोलेनाथ जी के मस्तक के पसीने से हुआ। भगवान जी का मस्तक का पसीना भूमि पर गिरा, भूमि के दो भाग हुए, इनमें से मंगल गिरे की उत्पत्ति शिव रूप में हुई है। जितने भी मंदिर गए आपने भोलेनाथ जी के बाहर वाहन किसका देखा? नंदी देखा ना? या नंदी नहीं होता है, या भेड़ महाराज की सवारी होती है। आप लोगों ने कर्क रेखा का नाम किसने सुना है? कर्क रेखा, मध्य रेखा, कैंसर मंदिर से क्रॉस करके गई महाकाल और महाकाल से गई सोमनाथ। शनि शिंगणापुर जाते हैं, शनि जी का जन्म स्थान है, उनको चढ़ता काला लोहा तिल तेल। भगवान का स्वरूप है अंगार उग्र। और उज्जैन नगरी में आए हो तो केवल दो मंदिर में प्रसाद चढ़ता है। वहाँ महाकाल के सेनापति है काल भैरव, जो पत्थर की मूर्ति देती है शराब। ये नौ गुरु के सेनापति, इन्हें अनाज दान होता है और आज अमावस्या अपने हाथों से चढ़ाने को मिलेगा। भगवान को लाल चीज में जाता है, विशेष गेहूं लाल कपड़ा, थोड़े पुष्प हाथ में लेना, एक दानी रत्न मूंगा। ये पांच प्रकार का नाम सरनेम से चढ़ता है। ये वाला यंत्र दुकान लाकार पूजा व्यापार में रखते हैं। मूंगे की माला रोजी रोजगार नौकरी चाकरी कारोबार में रखते हैं। माला जप करते हैं। फोटो पूजा स्थान पे एक इच्छापूर्ति कछुआ, लाल कागज लाल पेन से मनोकामना लिखते हैं। पाँच रुपए इतना पानी भरते हैं। चालीस दिन बाद मनोकामना पूर्ण।
आता आम्ही मंगलनाथ मंदिर आहे तिकडे आलोय, आता तिकडे दर्शन घेऊया. तुम्ही आता दोन दोन मिनिटं आधी तुम्ही आता त्यांनी सांगितलं ते ऐकलात नीट ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये. मस्त असं हे सुंदर असं हे मंदिर आहे. श्री भुवनेश्वरी माता. कसं वाटतं एक तास लाईनीत उभं राहून? असं मंदिरात येऊन असे शब्द वापरता? हे मंदिर आहे मंगलनाथ मंदिर. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही म्हणून बाहेरूनच मंदिर दाखवतोय. मी मंगलनाथाचं ज- दर्शन केलं. आता आम्ही मंगलनाथाचं दर्शन केलं, ते पण एकदम व्यवस्थित झालं. आता याच्यानंतर आता याच्यानंतर जेवायची वेळ आहे, जेवायला जाऊ. जेवणाला चव खूप भारी होती, मस्त जेवण होतं एकदम स्वादिष्ट. सगळ्यांना सजेस्ट करेन की इकडे जेवायला या. मंगलनाथ मंदिर आहे ना त्याच्या बाजूलाच आहे सत्यनारायण मंदिर, वैकुंठ द्वार.
फायनली आम्हाला ज्या देवाच्या दर्शनाला यायचं होतं तिकडे आम्ही आलोय, कालभैरव देव. आता आम्ही इथे प्रसाद देतात ते घेऊ आणि ते घेऊन आत जाऊ. असं बोललं जातं की आज खूप क्राऊड आहे, आज अमावस्या आहे कोणती तरी, तर खूप क्राऊड आहे. अडीच तास दर्शनाची लाईन आहे, अडीच ते तीन तास. आता आम्ही पाचवं देवस्थान करतोय, गढ़कालिका मंदिर. हे ना एक्कावन्न शक्तिपीठ शक्तिपीठ मधलं एक शक्तिपीठ आहे. तर आता जाऊन आतमध्ये जाऊन बघूया. ॲक्च्युली कालभैरवला आम्ही गेलो नाही कारण की ना चार तासाची लाईन होती. तर आम्ही असा विचार केला आहे की उद्या तिकडे जायचं. तर आम्ही हे डायरेक्ट पाचव्या शक्ती ह्याच्यावरती आलो आहे, मंदिरामध्ये आलो आहे, गढ़कालिका. तर मित्रांनो तुम्ही बघितलात आजच्या पूर्ण दिवसात आम्ही चार मंदिरं फिरलो. एक्सपिरियन्स चांगला होता. चार मंदिरं काही कमी नाही भाई. आज आम्ही ज्या हॉटेलमध्ये जेवलो ना, मस्त जेवण होतं भाई. म्हणजे इकडे जे कालच्या दिवशी इथे दोन टाइम जे जेवलो ना त्याच्यापेक्षा हे खूप बेटर होतं, मला असं वाटतं. खूप म्हणजे खूप बेटर होतं. तर आता आम्ही असा विचार केला की उद्या पण दोन्ही टाइम बाहेरच जेवायचं, कारण की इकडच्या त्या कॅटर्सवाल्याला एक टाइमचं नाही परवडत आहे जेवण. तर सगळे मंदिरं फिरल्यानंतर आम्ही विचार केला की ठीक आहे, आता आजच्या दिवसाला बस झालं, सगळे दमलेले. तर रिटर्न आम्ही रूमवरती आलो, थोडा रेस्ट केलाय. आता थोड्या वेळात म्हणजे एक साडेनऊ वाजता आम्ही परत जेवायला बाहेर जाऊ. या मंडळींनो जेवायला. इथे मी थाली मागवली आणि बाकी सगळ्यांनी वेगवेगळी ऑर्डर.